नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Padmagandha Sahitya प्रतिष्ठान राज्यस्तरीय पुरस्कारासाठी Sahitya पाठवण्याचं आवाहन केलेलं आहे. आशिया बुक ऑफ रेकॉर्ड्स आणि इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड्सने सन्मानित Padmagandha Sahitya प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राज्यस्तरीय Sahitya पुरस्कारासाठी लेखकांना Sahitya पाठवण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. एक जानेवारी दोन हजार चोवीस ते एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीतल्या या कालावधीत प्रकाशित झालेले पुस्तकं हे पुरस्कारासाठी अपेक्षित आहे. Sahitya केवळ Marathi भाषेतच असावं. पुरस्कार असे आहेत: सुधा कुसुम Kadambari पुरस्कार, राम भोंडे आणि छाया कावळे कथासंग्रह पुरस्कार, विमलताई देशमुख ललित लेखन पुरस्कार, डॉक्टर शकुंतला खोत Ekankika लेखन पुरस्कार, स्वर्गीय इंदिरा गा इंदिरा काळे स्मृती दोन अंकी नाट्यलेखन पुरस्कार, हा पुरस्कार फक्त लेखिकांसाठी आहे. स्वर्गीय विठ्ठलराव बोबडे आणि कुसुम कमलाकर काव्य संग्रह पुरस्कार, श्रीमती विजया बोबडे वैचारिक संत Sahitya पुरस्कार, स्वर्गीय शांताबाई शेकदार बालकथा पुरस्कार, म ना लोही समीक्षा पुरस्कार, मिलिंद ब्राह्मणकर स्मृती अनुवाद पुरस्कार हा विजया ब्राह्मणकर पुरस्कृत आहे. वसुमती काकडे लघुकथा पुरस्कार, म्हणजे आतापर्यंत जे आपण पाहिले स्मृती अनुवाद पुरस्कार पर्यंत हे साहित्यकृतींसाठी आहे. या व्यतिरिक्त दोन लघुकथा पुरस्कार आहेत. वसुमती काकडे लघुकथा पुरस्कार, शब्द मर्यादा याची तीनशे शब्द आहे. आणि दुसरा कथा पुरस्कार जो आहे तो आहे स्वर्गीय केशवराव मारोतकर स्मृती कथा पुरस्कार, याची शब्द मर्यादा बाराशे आहे. या सर्व केव्हापर्यंत पाठवायचे आहेत हे आपल्या साहित्यकृती आणि कथा, तर पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या तारखेपर्यंत आपल्याला आपले साहित्यकृती आणि कथा पाठवायच्या आहेत. साहित्यकृती कोणत्या पत्त्यावर पाठवायचा आहे त्याचा पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. साहित्यकृतीच्या दोन प्रती पाठवायच्या आहेत.
साहित्यकृती आणि साहित्य दोन्हीही बाय पोस्ट पाठवायचं आहे किंवा कुरिअरनी पाठवायचं आहे. या पुरस्कारांबद्दल किंवा या माहितीबद्दल काही शंका असेल तर त्यासाठी जो मोबाईल नंबर आहे, संपर्क क्रमांक, तो देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तर आपल्या शंका किंवा प्रश्न त्या फोनवर कॉन्टॅक्ट करून विचारून घ्याव्या आणि सर्व नियम व अटी मान्य असेल तरच या पुरस्कारासाठी आपलं साहित्यकृती आणि साहित्य पाठवावं. तर खूप शुभेच्छा या पुरस्कारांसाठी आणि स्पर्धेसाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार. नमस्कार.